दहावी बारावी नंतर पुढे काय, कशात करिअर करावे या विवंचनेत विद्यार्थी आहेत. दहावीनंतर विविध क्षेत्र त्यांना आकर्षित करत आहेत. भविष्याला कलाटणी देणारे हे वर्ष अतिशय महत्त्वाचे. निर्णय घेताना विद्यार्थीच नव्हे तर पालकही गोंधळून जाण्याची शक्यता असते. त्यासाठी अंबरनाथमध्ये जनसेवक विश्वजित करंजुले पाटील यांनी शालेय विद्यार्थी, पालक व शिक्षकांसाठी विशेष मार्गदर्शन शिबिर अंबर हाईट्स क्लब हाऊस, मोरिवली येथे आयोजित करण्यात आले होते. या शिबिराचे प्रमुख मार्गदर्शक एम पी एस सी व मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायाधीश निशांत धनाजी फडतरे यांनी केले. त्यांनी M P S C, U P S C आणि न्यायाधीश पदासाठी आवश्यक तयारीबाबत सखोल मार्गदर्शन केले. याशिवाय वाशी, नवी मुंबई येथील अँगल पॉलिटेक्निक कॉलेजमधील शिक्षक सतीश इंडोले, गणेश गावंडे, गणेश राठोड, श्रीकांत शिंदे आणि शुभदा मोरे यांनीही विद्यार्थ्यांना करिअरच्या विविध पर्यायाबाबत उपयुक्त माहिती दिली. या शिबिरात करिअर विषयक मार्गदर्शनपर व्याख्यान, सचित्र प्रदर्शन, I T I courses, पुढील शिक्षणासाठी प्रवेश प्रक्रिया, शैक्षणिक कर्ज व शिष्यवृत्तीची माहिती, परदेशात शिक्षण घेण्याच्या संधी यावर सविस्तर चर्चा झाली. विद्यार्थ्यांना इयत्ता दहावी आणि बारावी नंतर उपलब्ध असलेल्या विविध अभ्यासक्रम व करिअर संधीबाबत माहिती देण्यात आली. कार्यक्रमाची सुरुवात न्यायाधीश निशांत धनाजी फडतरे यांच्या हस्ते दीपप्रज्वलनाने करण्यात आली. या शिबिरास नजीम शेख, धनलक्ष्मी मॅडम, रमेश गुटुदे, नितीन यादव, भैया पाटील, सुजित भागवत, शेखर कदम, स्वप्नील जाधव, प्रसाद धुमाळ, सुनील नायर, उदय शेट्टी, अनिकेत काटे, राहुल शिंदे, अथर्व टाकले, आरती मेहता, वृंदा अवसरे, कृष्णाबा, रोहिणी निवाते, रेणुका पाटील, दीपाली कुमावत, मनाली जाधव, गीता नांदगावकर, सुजाता मानमोडे तसेच अनेक विद्यार्थी व पालक उपस्थित होते.
अ, मोबाईल सर, बो- सर्वप्रथम मी विश्वजित दादांचे आभार मानतो की त्यांनी हा जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे हा खूप महत्वाचा आहे. हा मुलांना गरजेचा आहे. दहावी बारावीच्या मुलांना करिअर बद्दल फार माहिती नसते, कुठे जायचं, निर्णय चुकतात आणि पुढे नंतर पश्चाताप करण्याशिवाय काय राहत नाही. तर त्या बाबतीत त्यांनी जो हा जो इनिशिएटिव्ह घेतलाय तो खरंच कौतुकास्पद आहे. मी त्यांचे आभार मानतो, सर्व पालकांच्या वतीने आणि विद्यार्थ्यांच्या वतीने त्यांचे आभार मानतो. सर, तुम्ही हे नेहमी हे कार्यक्रम आयोजित करतच राहा सर. तर हे जे मोबाईल ही जी वस्तू आहे ना सर, ही कामाची पण आहे आणि what you can say, it's boon or bane also. तर तुम्ही त्याचा योग्य वापर केला, म्हणजे मी त्याचा वापर युट्यूबवरती लिगल व्हिडिओ बघण्यासाठी करायचो. मी रील्स वगैरे माझे, मी तुम्हाला सांगितलं, इंस्टाग्रामवरती माझं अजूनही अकाउंट नाहीये.
तर तुम्ही ह्याचा वापर चांगले व्हिडिओ, एज्युकेशनल व्हिडिओ आता खूप चांगले असतात युट्यूबवरती, ते बघण्यासाठी वापरू शकता. फक्त सोशल मीडियापासून लांब राहा सर. अ, सर हे मी सांगितलं, हे पूर्णतः माझ्या आईचं, बाबांनी माझ्या खूप मेहनत केली, पण हे सगळं आई आणि बाबा, त्यामध्ये आईचं जास्त कॉन्ट्रीब्युशन आहे. माझ्या आईने, मी जेव्हा पण कधी नर्वस व्हायचो तर माझ्या आईने मला सांगितलं की नाही, तू कर, हे होणार. ही स्पर्धा परीक्षांमध्ये नर्वस होणं, फ्रस्ट्रेशन हे कॉमन आहे, होतं ते आपल्याला. तर माझ्या आईने वेळोवेळी मला मा- तिला प्रो- प्रोत्साहन देत राहिली की तू करत राहा, करत राहा. जेव्हा मी कधी अपसेट व्हायचो, मी आईशी बोलायचो, बाबा तर कामाला असायचे. तर हे आई बाब बाबांमध्ये दोघांचंही कॉन्ट्रीब्युशन आहे, पण बाबा आईचं जास्त कॉन्ट्रीब्युशन आहे यामध्ये.
या शिबिरामुळे विद्यार्थ्यांना त्यांच्या भविष्यातील करिअरच्या दिशेने योग्य निर्णय घेण्यासाठी मदत झाली. उपस्थित पालक आणि विद्यार्थ्यांनी जनसेवक विश्वजित करंजुले पाटील यांचे या उपयुक्त मार्गदर्शन शिबिरासाठी आभार मानले. तसेच भविष्यात अशाच प्रकारचे कार्यक्रम आयोजित करण्यात यावेत अशी मागणी केली. Bureau report, NyayDarbar, Ambernath.